प्रकाशन सोहळ्यासाठी आपण येथे जमलेलो आहोत. मी माझी कविता आई वडील ही आपणा पुढे सादर करीत आहे. कवितेचं शीर्षक आई वडील. आई वडील दैवत महान, आई वडील दैवत महान, त्यांच्यासाठी मी लिहितो गाणं, त्यांच्यासाठी मी लिहितो गाणं. आई वडील दैवत महान, आई वडील हो, आई वडील दैवत महान, आई वडील हो. आईची माया वडिलांची छाया, आईची माया वडिलांची छाया, ज्यांनी झिजविली माझ्यासाठी काया, ज्यांनी झिजविली माझ्यासाठी काया, आधी पडितो मी त्यांच्याच पाया. आई वडील हो, आई वडील दैवत महान, आई वडील हो. आईच लेकरू वडिलांचं कोकरू, आईच लेकरू वडिलांचं कोकरू, मी सर्वांचं लाडक छोकरू, मी सर्वांचं लाडक छोकरू. आई बाबा मी तुमच्यासाठी काही पण करू, आई बाबा मी तुमच्यासाठी काही पण करू. आई वडील दैवत महान, आई वडील हो. आईच्या प्रेमाला नाही हो माप, आईच्या प्रेमाला नाही हो माप, वडिलांनी दिली शबासकीची थाप, वडिलांनी दिली शबासकीची थाप. माझं जीवन घडविना ज्यांनी घेतला ताप, माझे जीवन घडविना ज्यांनी घेतला ताप. आई वडील दैवत महान, आई वडील हो, आई वडील दैवत महान, आई वडील हो. रहस्य कवीची आहे कविता, रहस्य कवीची ही आहे कविता, जन्म देणारी धन्य ती माता, जन्म देणारी धन्य ती माता. माझे जीव की प्राण आहे हो पिता, माझे जीव की प्राण आहे हो पिता. आई वडील दैवत महान, आई वडील हो, आई वडील दैवत महान, आई वडील हो, आई वडील दैवत महान, त्यांच्यासाठी मी लिहितो गाणं, त्यांच्यासाठी मी लिहितो गाणं. आई वडील दैवत महान, आई वडील हो, आई वडील दैवत महान, आई वडील हो. धन्यवाद. संयोजकांनी मला जी बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी त्यांचा आभारी आहे.